S M star Marathi.
नमस्कार, मी प्रेमिका कांबळे. एस एम स्टार न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊ आज दिवसभरातल्या ताज्या घडामोडी.
आंतरराष्ट्रीय धावपटू कैलासवासी शामराव गावडेसर क्रीडानगरीत दंडोबा राष्ट्रीय क्रॉस कंट्री स्पर्धा दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात संपन्न. महाराष्ट्र अमॅच्युअर ॲथलेटिक व सांगली जिल्हा अमॅच्युअर ॲथलेटिक असोसिएशन यांच्या मान्यतेने महांकाली स्पोर्ट्स फाउंडेशन, कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली आयोजित श्री शिवछत्रपती पुरस्कार विजेते कैलासवासी राजा स्वामी सर, आंतरराष्ट्रीय धावपटू कैलासवासी शामराव गावडे सर, राष्ट्रीय खेळाडू कैलासवासी कपिल भगवान बोते, श्री शिवछत्रपती पुरस्कार विजेते वसंतराव जाधव सर आणि लोकनेते कैलासवासी नानासाहेब सगरे साहेब यांचे स्मृतिप्रित्यर्थ दंडोबा राज्यस्तरीय क्रॉस कंट्री स्पर्धा दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. या स्पर्धेसाठी आसपासच्या जिल्ह्यासह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या प्रमाणावर स्पर्धक सहभागी झाले होते. ही स्पर्धा एकूण दहा गटात सोडण्यात आल्या. यामध्ये बारा वर्षाखालील मुले दोन किलोमीटर, पंधरा वर्षाखालील मुली दोन किलोमीटर, पंधरा वर्षाखालील मुले तीन किलोमीटर, अठरा वर्षाखालील मुली चार किलोमीटर, अठरा वर्षाखालील महिला सहा किलोमीटर, खुला गट महिला सहा किलोमीटर, पंचेचाळीस वर्षावरील पुरुष चार किलोमीटर, पंचेचाळीस वरील महिला तीन किलोमीटर, खुला गट महिला दहा किलोमीटर, खुला गट पुरुष दहा किलोमीटर असा एकूण दहा गटात स्पर्धा सोडण्यात आल्या होत्या. या दंडोबा क्रॉस कंट्री स्पर्धेत सांगलीचा अभिनंदन सूर्यवंशी याने दंडोबा राजा हा किताब मिळवून स्पर्धेमध्ये खुल्या पुरुष गटातून प्रथम क्रमांक मिळवला, तर अंकुश लक्ष्मण हाके सलगरे यांनी द्वितीय क्रमांक मिळवला. इंद्रजित सुरेश कांबळे कराड यांनी तृतीय क्रमांक मिळवला. वैभव अर्जुन पवार सांगली यांनी चतुर्थ क्रमांक मिळवला. राजू शेख रुकडी यांनी पाचवा क्रमांक मिळवून यश प्राप्त केले. महिला पंचेचाळीस वर्षावरील गटातून कविता किरण जाधव मिरज यांनी प्रथम क्रमांक मिळवला, तर संगीता समाधान कांबळे कोगनोळी यांनी द्वितीय, तर मंगल विठ्ठल माळे सांगली यांनी तृतीय क्रमांक मिळवला, तर निर्मला तुकाराम जाधव भोसे यांनी चतुर्थ क्रमांक मिळवला. अनिता राजाराम माळी सांगली यांनी पाचवा क्रमांक मिळवला. पुरुषांच्या पंचेचाळीस वर्षावरील गटातून हनुमंत देवराव शिंदे सांगोला यांनी प्रथम क्रमांक, तर सुभाष वसंतराव पवार उपळावी यांनी द्वितीय, तर शिवाजी तुकाराम पाटील येळाव यांनी तृतीय, तर भारत दशरथ लोखंडे तासगाव यांनी चतुर्थ व बिरू लिंबाजी वावरे जयसिंग यांनी पाचवा क्रमांक मिळवला आहे.
खुला महिला गटातून सहा किलोमीटर या स्पर्धेत शीतल लालासो मोहिते कडेगाव यांनी प्रथम क्रमांक मिळवला, तर आराधना बिरुदेव वावरे देशिंग यांनी द्वितीय, तर प्रतीक्षा निशिकांत चरणकर यांनी तृतीय क्रमांक मिळवला. महेक फखरुद्दीन कुरेशी यांनी चतुर्थ, तर अनुश्री रविकांत आंबेकर औरंगाबाद यांनी पाचवा क्रमांक मिळवला. मुले अठरा वर्षाखालील या गटातून अथर्व शंकर ताटे कराड यांनी प्रथम, तर बिरुदेव शहाजी कोळेकर सांगली यांनी द्वितीय, तर यश संजय दुधाळ यांनी तृतीय क्रमांक मिळवला. मंथन महावीर लोंढे उमळवाड चतुर्थ क्रमांक मिळवला, तर यश विशाल कोळेकर सांगली यांनी पाचवा क्रमांक मिळवला आहे. मुली अठरा वर्षाखालील या गटातून निशा कुमार पवार मंगळवेढा यांनी प्रथम क्रमांक मिळवला, तर रिया संजय गोंडाळ कराड यांनी द्वितीय, तर तनुजा सचिन सोळांकुरकर सांगली यांनी तृतीय, तर वैष्णवी भाऊसो दाईंगडे धावडवाडी यांनी चतुर्थ क्रमांक, तर श्रावणी वैभव संकपाळ तासगाव यांनी पाचवा क्रमांक मिळवला आहे. मुलांच्या पंधरा वर्षाखालील गटातून सूरज पांडुरंग खोत कोगनोळी यांनी प्रथम, तर आदित्य दत्तात्रय गडदे बाज यांनी द्वितीय क्रमांक, तर श्रेयस दत्तात्रय ऐवळे तडवळे यांनी तृतीय क्रमांक, हरिप्रसाद शिवाजी येवले यांनी चतुर्थ, तर सिद्धेश्वर मच्छिंद्र कुरणे सातारा यांनी पाचवा क्रमांक मिळवला आहे. मुलींच्या पंधरा वर्षाखालील गटात अबोली नंदकुमार वास्के कराड हिने प्रथम क्रमांक, तर यक्षुका गिरीश लादे हिरकणी कराड द्वितीय क्रमांक, तर अनुष्का विनोद देशिंगे कवठेमहांकाळ हिने तृतीय क्रमांक मिळवला, तर पार्वती महेश मेसी सातारा हिने चतुर्थ क्रमांक, तर अंबिका सतीश माळी कवठेमहांकाळ हिने पाचवा क्रमांक मिळवला आहे. मुलांच्या बारा वर्षाखालील गटामध्ये समर्थ धनंजय सुर्वे हिरकणी कराड यांनी प्रथम क्रमांक, तर अजय पिंटू राठोड नवभारत यांनी द्वितीय क्रमांक, तर उमग अनिल गिड्डे तडवळे यांनी तृतीय क्रमांक, अथर्व शंकर गिड्डे यांनी चतुर्थ क्रमांक, तर चरण मारुती गिड्डे यांनी पाचवा क्रमांक मिळवला आहे. मुलींच्या बारा वर्षाखालील गटातून ईश्वरी मकरंद मुळे कराड हिने प्रथम क्रमांक मिळवला, तर सपा युसुफ सय्यद कळंबी हिने तृतीय क्रमांक, तर ऋतुजा सोमनाथ गिड्डे हिने तृतीय क्रमांक, तर अंकिता आबासो घागरे सांगली हिने चतुर्थ क्रमांक, ईश्वरी लक्ष्मण गरुड कराड हिने पाचवा क्रमांक मिळवला. या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी महांकाली स्पोर्ट्स फाउंडेशन कवठेमहांकाळ जिल्हा सांगलीच्या सर्व टीमने मोठे यशस्वी प्रयत्न केले.
या स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून स्वप्नील काटकर, मुख्य अभियंता, महावितरण कोल्हापूर, अमित बोकील, अधीक्षक अभियंता, महावितरण सांगली या स्पर्धेसाठी या ठिकाणी उपस्थित होते. विजेत्या स्पर्धकांना राधिका शामराव गावडे, वर्षा राजास्वामी, वैभव वसंतराव जाधव नरळे सर, स्पर्धा समिती अध्यक्ष, आंतरराष्ट्रीय धावपटू जगन्नाथ लकडे, पुणे जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्या हस्ते खेळाडूंना रोख रक्कम, सन्मानपत्र आणि स्मृतिचिन्ह देऊन पारितोषिक वितरण करण्यात आले. या स्पर्धेचे संयोजन राहुल बापू कोटावळे, रामचंद्र पाटील सर, पंडित होनमाने, अरविंद बुडके, गणपत भुसनूर, बापू सरगर, धनाजी पुजारी, आनंदा मोटे, विष्णू गावडे, युवराज देशमुख, अश्विनी दुकानदार, प्रकाश यमगर, राजू शिरोळकर, रवींद्र वांगीकर, माणिक हाके, रुपाली कांबळे, इर्शाद सावनूरकर, सुभाष माने, वसंत पाटोळे, भगवान बोते, नीता जगताप, आबा कारंडे यांच्यासह अनेकांनी स्पर्धेचे संयोजन उत्तमरित्या पार पाडले. सर्वच पदाधिकाऱ्यांनी आपला किमती वेळ देऊन मोलाचे परिश्रम घेतले, तर दानशूर व्यक्तींनी अर्थजन्य खिंड सांभाळून कोणत्याही प्रकारची कमी पडू नये म्हणून या स्पर्धेसाठी सढळ हाताने सहकार्य केले. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्ग पोलीस निरीक्षक युवराज पाटील यांच्या टीमने वाहतुकीची उत्तम व्यवस्था ठेवली होती. या स्पर्धेसाठी अनेक ज्ञात अज्ञातांचे सहकार्य लाभले, तर या स्पर्धेसाठी आसपासच्या जिल्ह्यासह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून रात्रीपासूनच पोहोचलेल्या स्पर्धकांच्या निवासाची सोय करण्यात आली होती. मेडिकल डॉक्टर टीम तैनात करण्यात आली होती. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या प्रमाणावर आलेल्या स्पर्धकांसह उपस्थित सर्वांच्या भोजनाची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. त्यामुळे महांकाली स्पोर्ट्स फाउंडेशन, कवठेमहांकाळ, जिल्हा सांगलीचे महाराष्ट्रभर कौतुक होत आहे.
महाराष्ट्र राज्य ॲमेच्युअर ॲथलेटिक असोसिएशन व सांगली जिल्हा ॲमेच्युअर ॲथलेटिक असोसिएशन यांच्या मान्यतेने कैलासवासी राजास्वामी सर, गावडे सर, सगरे सर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ महांकाली स्पोर्ट्स फाउंडेशन, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली, दंडोबा राज्यस्तरीय क्रॉस कंट्री स्पर्धा दोन हजार पंचवीस आज अतिशय उत्साहात आणि चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी पार पडली. या स्पर्धेमध्ये साधारणतः साडेतीन चार हजार खेळाडूंचा सहभाग होता. त्याचबरोबर लाखो रुपयांची बक्षिसांचं वितरण सुद्धा आज इथे चांगल्या पद्धतीनं आज वितरित करण्यात आलेलं आहे. ही स्पर्धा मी आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळलेलो वेगवेगळ्या ठिकाणी असताना या स्पर्धेचं विशेष असं मी रूटवर जाऊन सुद्धा पाहिली तर अतिशय डोंगर दऱ्यामधून ही स्पर्धांचा रूट होता आणि सांगली व महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यातून या स्पर्धेमध्ये विद्यार्थी खेळाडूंनी सहभाग नोंदवला आणि याच्यासाठी अतिशय उत्साहामध्ये सर्व पालक असतील, पंचेचाळीस वर्षावरील व्यक्ती, त्याचबरोबर काही महिला, पंच्याहत्तर वर्षाच्या महिलासुद्धा आणि लहान मुलांनी सुद्धा सहभाग घेतलेला आहे. ही स्पर्धा पार पडत असताना या स्पर्धेमधलं आयोजकांचं एकीच्या पद्धतीनं त्यांचं नियोजन, त्याचबरोबर खेळाडू विद्यार्थ्यांना त्यांचं जेवण, त्याचबरोबर मेडिकल सुविधा, त्याचबरोबर रस्त्यामध्ये पायलटिंग, त्याचबरोबर पाणी, त्याचबरोबर त्यांना या ठिकाणी वॉर्मअपसाठी झुंबा एरोबिक्स पण या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली होती. त्यामुळे ही स्पर्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं ग्रामीण भागातून, शहरी भागातून लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांनी सहभाग नोंदवला आणि ही स्पर्धा अतिशय चिकाटीनं ही पूर्ण करण्याचा निर्धार मला सर्व खेळाडूंच्यात आणि ज्येष्ठ व्यक्तींच्यात दिसून आला. त्या डोंगरात मी जाऊन बघितलं की अक्षरशः लहान मुलं असतील आणि ज्येष्ठांनी सुद्धा एक कणखरपणा त्यांच्यामध्ये निर्माण झाला आणि ह्या स्पर्धेतून मला वाटतं की निश्चित त्यांच्या आयुष्यामध्ये सुद्धा वेगवेगळे संकट असतील, वेगवेगळ्या आयुष्यामधले पडाव असतील, त्यांना सुद्धा सामना करण्यासाठी ह्या रेसमुळं एक इच्छाशक्ती त्यांच्यामध्ये निर्माण होणार आहे, विलपावर निर्माण होणार आहे. बऱ्याचशा पुण्या, मुंबई, दिल्ली, बँगलोर अशा ठिकाणी स्पर्धा होतात, परंतु ही स्पर्धा खऱ्या अर्थाने वेगळं आगळं वेगळं या स्पर्धेचं वैशिष्ट्य आहे आणि ही स्पर्धा विशेष करून भारतीय ॲथलेटिक असोसिएशनच्या स्पोर्ट्स कॅलेंडरमध्ये सुद्धा आलेली आहे, म्हणून या स्पर्धेला अतिशय वेगळं आगळं स्थान निर्माण झालेलं आहे. त्याचबरोबर इथल्या काही दानशूर व्यक्तींनी सुद्धा आयोजक म्हणून सुद्धा सहभाग नोंदवलेला आहे, त्यांनी सुद्धा याला सपोर्ट केलेला आहे आणि ही स्पर्धा खऱ्या अर्थानं येणाऱ्या काळामध्ये आंतरराष्ट्रीय खेळाडू तयार होण्याच्या दृष्टीने अतिशय मैलाचा दगड ही स्पर्धा असणार आहे आणि याच्यातून भविष्यातले आंतरराष्ट्रीय पदक विजेते खेळाडू निर्माण होतील आणि यासाठी आपण पत्रकार बांधवांनी सुद्धा या स्पर्धेला चांगल्या पद्धतीचं कव्हरेज दिलेलं आहे आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाने सुद्धा कव्हरेज दिलेलं आहे. पोलीस प्रशासन असेल, त्याचबरोबर जिल्हा प्रशासन असेल, सर्वांनी या स्पर्धेच्या पाठीमागं उत्स्फूर्तपणे सहकार्य केलेलं आहे आणि स्पर्धेला पाठिंबा देऊन सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे या स्पर्धेचं आयोजन करणाऱ्या सर्वच आयोजकांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि या स्पर्धेमध्ये सर्वच ज्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे त्यांचं अभिनंदन करतो, विजेत्यांचं अभिनंदन करतो आणि सर्वांना पुढील कार्यक्रमाची शुभेच्छा देतो. धन्यवाद.
राज्यस्तरीय दंडोबा क्रॉस कंट्री संपन्न झाली. या स्पर्धा पार पडण्याकरिता सर्व प्रकारचे जे अ, पोलीस प्रशासन असेल, जिल्हा परिषद असेल, अ, या गावातील पंचक्रोशीतील ग्रामपंचायत असेल, दंडोबा देवस्थान असेल, यल्लम्मा देवस्थान असेल आणि आरोग्य विभाग असेल, अ, तसेच पत्रकार बंधू भगिनी असतील, जे वन विभागाचे अधिकारी असतील, यांनी सर्व प्रकारच्या आम्हाला परवानग्या देऊन अ, कोणताही अडथळा येणार नाही अशा प्रकारचं आम्हाला सहकार्य केलं. आणि यासाठी जो निधी लागणार होता हा अ, ह्या तालुक्यातील, जिल्ह्यातील सर्व दानशूर व्यक्तींनी चांगल्या प्रकारे आम्हाला निधी देऊन अ, या स्पर्धा पार पाडण्यासाठी अ, सर्व या भागातील लोकांचं खूप मोठं योगदान आहे. तसेच वेगवेगळे स्वयंसेवक असतील, अ, वेगवेगळ्या प्रकारचे जे मदतनीस असतील, त्याच्यामध्ये पायलटिंगपासून ते अ, वेगवेगळे पाणी अ, देणारे लोक असतील, अ, जेवण देणारे लोक असतील, सर्व शाळा आणि महत्त्वाचं म्हणजे त्या तालुक्यातील ज्या ज्या अ, शाळा आहेत त्या शिक्षकांचं मी सगळ्यात मोठं आभार मानतो की त्यांच्या योगदानानं एवढ्या मोठ्या अ, संख्येनं खेळाडू अ, त्यांनी या स्पर्धेत भाग घ्यायला घ्यायला लावले, त्यांचं विशेष कौतुक करतो या ठिकाणी. आणि ज्या ज्या संस्थेने ज्या कोणी आम्हाला ह्या स्पर्धेसाठी मदत केली त्या सर्वांचा मी शतशः ऋणी राहीन. अशा प्रकारे या स्पर्धा संपल्या असं मी जाहीर करतो.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.